सर्वांना नमस्कार. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आत्ता या दुनियामध्ये आजार किती आहे, कितीतरी आजार आहे. 100 आजार एका एका पेशंटला. कोणाच्या पेशी कमी, कोणाचे जास्त, कोणाला शुगर, दम, श्वास, कफ, खोकला, खूप काही आजार आहे. पण या आजाराचं मूळ कारण काय? ते मूळ कारण नाही सांगत ना कोणी. हां, भलाही पेशंट आहे, त्याला आजार आहे, विकार आहे, त्याच्यावर औषधी देतात, त्याचे X-ray, <clears throat> blood test, urine test, X-ray, sonography सर्व काही करते. पण आजार झाला कशामुळं आणि त्याला म्हणजे त्याच्यावर सजेशन काय देतात, आजार कशानं झाला हे नाही सांगणार. पण मला असं वाटते की हे सांगायला पाहिजे पेशंटला की हा आता तुमचं तर आता हे बसलं, पण आता याच्यानंतर असं करू नका. मेन कारण काय आहे? मेन कारण आहे जो <clears throat> लहानपणी म्हणा की मोठा झाल्यावर, वय झाल्यावर कधीही त्या व्यक्तीनं उभ्यानं पाणी पिऊ नये. जो कोणी उभ्यानं पाणी पिला त्याला 100 बिमाऱ्या तयार, बिलकुल 100 बिमाऱ्या तयार. मग आता उभ्यानं पाणी प्यायल्यानं काय, तर मग काय आम्ही कसं पाणी प्यावं असंही म्हणतात कोणी. आता पाणी पिण्याचे प्रकार सांगतो मी. पाणी पिण्याचे प्रकार असे आहे की <clears throat> एकतर सकाळीच पाणी प्यायला लावतात कोणी, पण ते सकाळी पाणी प्या, पण कसं, समजा आपण झोपेतून उठलं, झोपेतून उठल्याबरोबर गुरडा न करता मग एक गिलास पाणी प्या. तर ते एक गिलास पाणी बसून प्यायचं आहे. खुर्चीवर बसा, पलंगावर बसा, स्टूलवर बसा, खाली बसा, बसून पाणी प्या. म्हणजे बसून पाणी पिल्यानं काय होईल, सगळे लिव्हर चांगले राहील. आणि ते स्थायिक बसलेले असतात, असं म्हणजे नरम असतात, तेव्हा त्यांना ते <clears throat> पाणी असं लागत नाही. जर आपण उभं राहिलो आणि उभ्यानं पाणी पिलं तर उभ्यानं काय होते, हे लिव्हर जे असते कडक झालेले, त्या कडक लिव्हरला ते चांगले झोंबून बसते पाणी. मग पाणी झोंबलं की लिव्हर लागते. आधीचे लोक माहीत आहे का, जुने लोक जे पायाचा अंगठा आहे ना, त्या अंगठ्यामध्ये रिंग घालत होते अंगठ्यात, तर ते चांगलं होतं रिंग घालणे, कारण त्यानं लिव्हर लागत नव्हते. मग लिव्हर लागत नव्हते, पोटाचे विकार होत नव्हते, पोटाचे विकार झाले नाही, पोटापासूनच सगळे आजार आहे. जर पोट साफ नाही, पोटातच विकार धसले तर मग BP, sugar, cancer होणारच. हे सगळे आजार त्यांना होतात.
मग आता <clears throat> सकाळी पाणी प्या, तर उठल्याबरोबर एक प्याला पाणी पिऊन घ्या. आता तुम्ही म्हणाल की गुरडा नाही केला आणि काही नाही. अहो, ते जे लाळ आहे तोंडात, हे तोंडातली लाळ पोटातच गेली पाहिजे. हे लाळ व्यर्थ गमावू नये, कारण जे काही आपण अनाज खातो त्याच्यापासून लाळ बनते आणि ते लाळ महत्त्वाची आहे. पहा ना, तुम्ही कोणी सांगते की जर तोंडाला चट्टे पडले चेहऱ्यावर तर <clears throat> त्या लाळ अशी लावली की बसते, किंवा डोळ्यात आपले लाळीचे थेंब टाकले सकाळी उठल्याबरोबर की डोळे एकदम चांगले राहते, डोळ्याचे विकार होत नाही, डोळे जे शुष्क पडतात, पांढरे आपलं का लाल लालसर होते किंवा त्याच्यात ठणक येते, चिपड येते, हे सगळे विकार नाहीसे होते जर डोळ्यात सकाळी लाळ लावली तर. मग हे लाळही महत्त्वाची आहे, ते आपल्या पोटात गेलीच पाहिजे. पहा ना, प्राणी जे आहे, प्राण्याला लागते, जखम होते, तेव्हा त्यांना काय डॉक्टर आहे? नाही. तर ते काय करतात, ते आपल्या जिभेनं ते जखम चाटते. जखम चाटली की त्याचं ते जखम बसून जाते. म्हणजे त्या लाळीमध्ये किती पावर आहे, तसाच आपल्या जे आपली लाळ आहे त्याच्यात खूप पावर आहे. मग हे लाळ आपल्या पोटातच गेली पाहिजे, म्हणून 1 ग्लास पाणी प्यायचे आहे सकाळीच. आणि कोणी सांगते की मग तुम्हाला थायरॉईड आहे किंवा BP आहे तर गरम पाणी प्या. अहो डॉक्टर साहेब, डॉक्टर सांगतात त्यांना, <clears throat> लोकांचे म्हटलं गरम पाणी पिऊ पिऊ आतड्यात फोड आले आहे पोटाच्या, आणि तोंडात पण फोड आले आहे. गरम पाणी पितात त्या सकाळी 2-2 गिलास गडवा गडवा. उठल्याबरोबर काय पहिले आतड्यात जाळायचे आहे का? आतडे आपल्या निकोप असते तेव्हा सकाळी, कारण त्याच्यातली पचनक्रिया झालेली असते, काहीच नसते, फक्त आतडे असते. मग त्याच्यावर गरम पाणी पिलं तर ते आतड्या किती जळण. असे कित्येक पेशंट मला आढळते की त्यांच्या तोंडाला आणि पोटाला फोडं आले आहे. मग आता पाणी पिण्याचे प्रकार पहा. समजा आता तुम्हाला चहा प्यायचा आहे, तेव्हा पाणी प्यायचं आहे, तर खुर्चीवर बसा, पलंगावर बसा आणि साधं पाणी प्या. एकदम थंडगार फ्रीजचं नका पिऊ, गरम झालेलं नाही, साधारण पाणी प्या आणि लगेच त्याच्यावर चहा प्या. किंवा <clears throat> जर तुम्हाला पाणी प्यायचंच आहे सकाळी, नुसतं कोरं पाणी नका पिऊ. कोरं पाणी पिल्यानं काय होते, आपल्या त्या आतड्याला झोंबते. आतड्यावर झोंबल्यावर त्याचेही विकार होतात. मग लिव्हर लागते, साईड इफेक्ट होते, नंतर टोंगे दुख्याचा आजार, गुडघ्याचा आजार, आपला कंबरचा आजार किंवा पौच्याचा आजार, खूप काही आजार उत्पन्न होतात.
जर पाणी प्यायचे आहे सकाळी तर तुम्ही त्याच्यासोबत कणभर मीठ, फक्त कणभर, बस एवढंच चिमूटभर असं घेतलं, खाल्लं, पाणी पेले, म्हणजे जेव्हा ज्या नलिकेत पाणी पाणी जाते ते नलिका चांगली राहते आणि ज्या नलिकेले अन्नाची नलिका असते तिला काहीच मिळत नाही, मग ते तिचे लिव्हर लागून जाते. मग त्याच्यासाठी काय करावं लागते, कणभर मीठ किंवा कणभर साखर किंवा गुळाचा खडा खा. म्हणजे हे खाल्ल्यानं काय होते, तुमचे ते जे लिव्हर आहे ते चांगले राहतील आणि इकडे पाण्याची जे नलिका आहे हेही चांगली राहील, म्हणजे साईड इफेक्ट कुठलाच होणार नाही. नंतर तुम्ही त्याच्यावर चहा प्या, जेवण करा. माझं तर म्हणणं असं आहे की बा उठल्याबरोबर काही ना काही घास दोन घास काहीही खा आणि त्याच्यावर पाणी प्या. तसं कोरं पाणी पिऊ नका. बरं ठीक आहे, नाही खायचं सकाळीच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते तुम्हाला. जेव्हा तुम्ही ते लाळ पोटात जायची म्हणतो ना मी, तेव्हा काय करायचं माहीत आहे काय? एक गुळाचा खडा, बस एवढा, जास्त नको, तुम्हाला जास्त खायचंच जास्त खा. एवढा गुळाचा खडा आणि सुंठ पावडर घरी केलेली असते. सुंठ पावडर नसली, नाही मिळत विकत, तर आपल्या अद्रक घरी ठेचठेच करायचं, वाळवायचं, वाळवून ते बारीक करायचं, त्याचं पावडर बनते. ते पावडर आपण केव्हाही चहात टाकू शकतो. आणि <clears throat> ते एवढं पावडर आणि गूळ ते चावा आणि खान पाणी प्या त्याच्यावर. पहा तुमचे सगळे विकार नाहीसे होईल. कफ, खोकला, दम, श्वास सगळे विकार नाहीसे. जे छातीचे, पित्ताचे कफ आहे, आजार आहे ना, ते सगळे नाहीसे होतील. गूळ आणि सुंठ, आणि मग त्याच्यावर प्या पाणी थोड्या वेळात, मग पोट पहा कसं चांगलं होते. फक्त मला एवढं म्हणायचं होतं की बा उठल्याबरोबर तुम्ही पाणी पिता तर उठल्याबरोबर प्यायचं आहे तर लाळीसकट प्या, नाही तर तुम्हाला गरम करून गडवाभर पाणी प्यायचं आहे तर नंतर प्या तोंड धुतल्यावर. त्यानं फरक काहीच पडणार नाही आहे. ते म्हणतात लोक की यानं BP कमी होते आणि हे कमी होते आणि ते कमी होते, काहीच नाही होत. BP कमी करायसाठी तुम्हाला काय करावं लागन? <clears throat> पहिले पोट सफा ठेवा लागन. पोट सफा आहे का हे पहा. पोट साफ असलं तर BP चांगली तुमची, आणि BPच नसली तर शुगर नाही, शुगर नाही तर हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिस नाही, कोणतेही मोठे आजार होणार नाही. आधी तुमचं पोट क्लिअर आहे का पहा. मग आता तुम्ही म्हणाल की आम्हाला लाडेसकट पाणी प्यायला लावलं. <clears throat> लाडीसकट पाणी प्यायचं तर म्हणान की त्याच्यात तर सारं तोंडातलं दिवस रात्रभराची गंदगी असते, तर कोणी प्यायचं आहे ते पाणी? जो कोणी रात्रीचं जेवण केल्यावर गुरडा करून झोपते त्याला सकाळी लाडीसहित पाणी प्यायचं असते. म्हणून गुरडा करून चांगलं तोंड रखरख धुवून मग झोपा, मग ते लाड कामाची. नंतर तुम्ही डोळ्यातही टाकू शकता, हे चेहऱ्याच्या डागालाही लावू शकता, आहे की नाही? आणि तुम्ही म्हणाल की मी तंबाखू खातो आणि दारू पितो आणि काही मांसमच्छी खाऊन झोपतो आणि त्याला गुरडा नाही काही नाही, खर्रे खाऊन झोपतो आणि ते तर सकाळी सारं पॉयझनच आहे. मग काय पॉयझनसहित पाणी प्या. म्हणून म्हणते की रात्रीचं गुरडा करूनच झोपा आणि ते रात्रभरात लाळ बनते ते चांगली आहे आणि त्या लाडीसहित पाणी प्या, म्हणजे तुमचे सगळे विकार नाहीसे. आजार ये म्हटल्याने येणार नाही. इतकं पॉवरफुल औषध आपलं शरीर आणि आपल्या जवळ औषध. तुम्हीच तुमचे डॉक्टर आणि तुमच्या जवळ औषध, एवढा पावर त्या लाडीमध्ये आहे. म्हणून म्हणतो की लाडीसकट पाणी प्या, प्यायचं आहे तर. धन्यवाद.